नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण Mustitis होणार नाही यासाठी काय काळजी घेतली पाहिजे तर त्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. तर Mustitis हा आजार खूप महागडा आहे किंवा मग जर आपल्या गोठ्यावर जर आला तर याला खूप खर्चिक आजार असंही म्हणतात. त्यासोबतच खर्चिक तर आहेच, त्यामुळे त्यासोबतच आपल्या दूध उत्पादनात सुद्धा फार मोठी घट होते, म्हणजे पर्यायाने आपलं फार मोठं नुकसान होतं. जर Mustitis जर झाला तर बऱ्याच वेळेस आपल्या जनावरांची कास खराब होऊन ती कायमस्वरूपी दूध तिचं कमी होऊन जातं. तर त्यासाठी होऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे, तर काय करायचं, आपण ज्यावेळेस दूध काढतो किंवा मिल्किंग करतो, मिल्किंग नंतर दूध काढल्यानंतर जे गाईच्या म्हशीचे जे सड असतात त्या सडाचे जे छिद्र असतात ते छिद्र वीस मिनिटापर्यंत ओपन असतात. त्यामुळे आपण आपल्या जनावरांना वीस मिनिटापर्यंत खाली बसू देऊ नये. खाली जर खाली जर बसले तर त्यामुळे काय होतं तर खाली गोठ्यातील जे बॅक्टेरिया असतात, जे घाण असते त्या त्या घाणीमुळं त्यातले जे बॅक्टेरिया असतात त्या बॅक्टेरिया त्या छिद्रावाटे आतमध्ये जातात आणि त्यामुळे Mustitis होतो. तर यासाठी आपण आपल्या जनावरांना दूध काढल्यानंतर वीस मिनिटे बसू देऊ नये. तर ते बसणार नाही यासाठी काय करायचं तर त्यांना पशु आहार देऊ शकतो आपण, पशु खाद्य देऊ शकतो. पशु आहार हे दिल्यामुळे ते त्या खा खा खाण्यासाठी ते उभे राहतात, त्यामुळे ते शक्यतो पंधरा वीस मिनिटं बसत नाही. ते बसतात का तर काय होतं, दूध काढल्या मिल्किंग झाल्यानंतर त्यांना थोडा अशक्तपणा येतो, त्यामुळे ते बसतात. तर त्यासाठी आपण ही एक काळजी घेतली पाहिजे की ते वीस मिनिटं बसले नाही पाहिजे. त्यासोबतच जर ते बसतच असतील तर त्यासाठी काय करायचं तर आपण एक ट्रीट स्प्रे मिळतो, तो स्प्रे जर आपण सडावर जर मारला सडाच्या छिद्राजवळ आणि तरी चालतं, कारण त्यामध्ये जे त्यामध्ये जे औषध आहे त्या औषधामुळे जे बॅक्टेरिया असतात ते आतमध्ये प्रवेश करू शकत नाही, ते बाहेरच्या बाहेरच मारले जातात. त्यामुळे आपण या ट्रीट स्प्रेचा सुद्धा दूध काढल्याबरोबर उपयोग करू शकतो. तसंच आपल्या गोठ्याची साफसफाई जर आपण व्यवस्थित ठेवली, जर आपण आपला गोठा जर स्वच्छ ठेवला, नियमित स्वच्छ ठेवला तर Mustitis होणार नाही. गोठ्याची नेहमी दूध दूध काढण्या अगोदर आपण जर गोठा धुवून घेतला, दूध काढण्याच्या आधी जर गोठा जर स्वच्छ धुतला, त्यासोबतच पाण्यामध्ये जर पोटॅशियम परमॅंगनेटच्या द्रावणाने जर गोठा धुवून काढला <clears throat> तरी आपल्या गोठ्यामध्ये Mustitis हा आजार येण्याचे चान्सेस खूप कमी प्रमाणात असतात. तर गोठा धुताना कसं करायचं तर आपण एखाद्या बकेटमध्ये एक एक एखाद्या बकेट म्हणजे वीस पन्नास एक लिटर पाण्यामध्ये एक चम्मच एक चम्मच पोटॅशियम परमॅंगनेट जर टाकलं तर त्या त्यामुळे जंतू जंतुनाशकाचं काम करतं हे पोटॅशियम परमॅंगनेट. त्यामुळे जे गोठ्यातील बॅक्टेरिया आहे जमिनीवरचे किंवा मग गोठ्यातील फरशीवरचे, तर हे हे मारले जातात. त्यामुळे Mustitis होण्याचा चान्सेस खूप कमी प्रमाणात असतात. त्यासोबतच आपण आपल्या गोठ्यामध्ये चुन्याचं चुन्याचं म्हणजे चुन्याची जी पावडर आहे ती पावडर सुद्धा आपण गोठ्यामध्ये शिंपडू शकतो. अशी खाली गोठ्यामध्ये जर गोठ्यामध्ये जर अशी दहा बाय दहाच्या याला जर आपण एक एक किलो जर पावडर चुन्याची जी पावडर पावडर आहे, चुना आपण घरा कलरसाठी वापरतो किंवा रंगरंगोटीसाठी वापरतो, तो चुना जर आपण दहा बाय दहा साठी जर एक किलो किंवा मग त्या प्रमाणात जर तो शिंपडला तर नक्कीच त्या जमिनीवरील बॅक्टेरिया नाश होतो. त्यामुळे Mustitisच नव्हे तर बऱ्याचशा आजारावा आजारा आजाराला यामुळे आळा बसू शकतो. संसर्गजन्य आजाराला सुद्धा यामुळे आळा बसू शकतो. तर या ही जर काळजी आपण जर आपल्या गोठ्यावर जर घेतली तर नक्कीच आपल्या गाई म्हशींना Mustitis होण्यापासून आपण वाचवू शकतो. तसंच जर आपण बऱ्याच वेळेस इंडायजेशन किंवा ऍसिडिटीमुळे सुद्धा Mustitis होत असतो, तर त्यासाठी आपण एक दिवसाआड तरी आपल्या गायींना किंवा म्हशींना कमीत कमी पंचवीस ग्रॅम तरी खाता सोडा हा एक दोन दिवसाआड तरी दिला पाहिजे. त्यामुळे ऍसिडिटी होणार नाही आणि Mustitis सुद्धा होणार नाही. या जर गोष्टी जर आपण फॉलो केल्या तर नक्कीच आपल्या गोठ्यावर Mustitis हा आजार कधीच येणार नाही. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.